सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामध्ये नेहमीच राजकीय वातावरण तापलेलं असतं. विशेषतः मोहिते पाटील आणि माजी आमदार राम सातपुते यांच्यातील जुनी कटुता सर्वांना माहीत आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या काळात या दोघांनी एकमेकांवर तीव्र शब्दात टीका केली होती. इतकंच काय, ते एकमेकांचे तोंड सुद्धा पाहत नव्हते. मात्र सोमवारी घडलेली एक घटना सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली. माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तम जानकर, आमदार ranjithsingh mohite patil आणि माजी आमदार राम सातपुते हे तिघेही एकाच व्यासपीठावर एकत्रित दिसून आले. होलार समाजाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही नेते मंडळी एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीदरम्यान याच नेत्यांनी एकमेकांविरोधात अनेक जहाल वक्तव्य करून तालुक्यातील राजकीय वातावरण तापवलं होतं. मात्र आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका अशा महत्त्वाच्या निवडणुका समोर आहेत. राज्यातील या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी सर्व आमदार, खासदार आणि पक्षातील कार्यकर्त्यांना कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता निवडणुका एकसंघपणे पार पाडण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. त्यामुळेच कडवट राजकीय संबंध असतानाही या दोन नेत्यांनी एकत्र मंचावर येणं ही बाब चर्चेचा विषय बनली आहे. या नेत्यांची मांडी शेजारी मांडी लावलेली उपस्थिती पाहून राजकारणात काहीही शक्य आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. आगामी काळात हे मोहिते पाटील सातपुते पुन्हा एकत्र दिसणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.